नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक घरगुती उपाय सांगणार आहे की जो अनेक समस्यावर उपयोगी पडतो, तसेच हा उपाय करण्यास अतिशय सोपा आहे. जर तुम्हाला हा उपाय कोणता आहे, कोणत्या समस्यावर आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत जरूर बघा. आजचा हा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास जरूर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. मसाल्यांच्या कुटुंबामध्ये एक असा मसाल्याचा एक घटक आहे की जो मूर्ती लहान पण कीर्ती महान असा आहे. तर तो घटक कोणता? तर तो घटक आहे लवंग. तुम्हाला माहीत आहे का ही लवंग किती आपल्या शरीरास उपयोगी आहे? जर तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तर आजपासूनच लवंग खाण्यास चालू करा, कारण या लवंगामध्ये तुम्हाला अनेक पौष्टिक घटक, जीवनसत्वे, कार्बोहायड्रेट, अँटीऑक्सिडंट्स तसेच मॅग्नेशियम, लोह भरपूर प्रमाणात आहेत. ही लवंग antibacterial, antiviral, anti analgesic, antimicrobial अशी आहे. म्हणजे बघा, ही लवंग किती आपल्या शरीरासाठी महत्त्वाची आहे, पण आपल्याला हे माहीतच नसते की अरे लवंग खाल्ल्यानंतर मला हा फायदा होईल. जर तुम्हाला रक्तदाब वाढलेला असेल तर अशा व्यक्तीने सुद्धा आहारामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर एक लवंग ही खायची आहे. जर तुम्हाला मधुमेह असेल तर अशा व्यक्तीने सुद्धा ही लवंग खाल्ली पाहिजे, कारण आत्ताच्या संशोधनामध्ये असे दिसून आलेले आहे की ही जी लवंग आहे यांच्यामध्ये आपल्या रक्तातली जी साखर असते ती कंट्रोल करण्याची प्रॉपर्टी आहे. त्यामुळे जर तुम्हाला मधुमेह असेल तर नक्कीच तुम्ही लवंग तुमच्या आहारामध्ये ठेवा. अनेकांना दाढदुखी किंवा दातदुखी असते आणि त्यांना कोणत्याही गोळ्या खायच्या नसतात, कोणतेही पेनकिलर त्यांना घ्यायचे नसतात. मग अशांसाठी लवंग म्हणजे रामबाण उपाय. जर तुम्हाला दाढदुखीचा त्रास असेल तर लगेचच तुम्ही लवंग ही दाढेखाली किंवा दाताखाली धरून ठेवू शकता, कारण लवंगमध्ये अँटी ॲनाल्जेसिक प्रॉपर्टी असते. बऱ्याच व्यक्तींना तोंडामध्ये फोड येणे ही एक समस्या असते, तर अशाने काय करायचं, ही जी लवंग असते ही तव्यावर भाजायची, त्याची बारीक पूड करायची आणि ती चिमटभर पूड ही ज्या ठिकाणी फोड आहे त्या ठिकाणी लावायची. अलीकडे लिव्हर फॅटी असणे हा त्राससुद्धा खूप जणांच्यात दिसून येतो. खूप कॉमनली हा त्रास आहे. हा एक आजार नाही, हे एक लक्षण आहे, हे लक्षात घ्या. बऱ्याच वेळेला काय होतं, फॅटी लिव्हर हा एक आजार समजला जातो, पण तो आजार नसून तो एक त्रास आहे की भविष्यामध्ये तुम्हाला मधुमेह होण्याचे किंवा लिव्हर सिरोसिस होण्याचे चान्सेस असतात. जर फॅटी लिव्हर असेल तर जे लिव्हरचं जे आरोग्य आहे ते जर तुम्हाला चांगलं करायचं असेल, लिव्हरचे जे काही एन्झाईम्स असतात ते चांगले करायचे असेल तर तुम्ही लवंग तुमच्या आहारामध्ये घेतली पाहिजे.
तोंडाला दुर्गंधी येणे हाही त्रास अनेकांना असतो, तर ही जी लवंग असते ती नॅचरल माउथ फ्रेशनर म्हणून काम करत असते. याच्यामध्ये जे अँटीबॅक्टेरियल जे गुणधर्म आहेत त्यामुळे तोंडामध्ये जर दुर्गंधी येत असेल तर ती सुद्धा कमी होण्यास मदत मिळते. त्यामुळे हा जर त्रास असेल तर नक्कीच तुम्ही लवंगाचा उपयोग तुमच्या आहारामध्ये करू शकता. वातावरणामध्ये बदल झाला, सर्दी, खोकला, ताप, दमा अशी लक्षणं चालू होत असतात आणि दम्याच्या पेशंटसाठी तर ही लवंग खूप उपयोगी, कारण लवंगमध्ये युजनॉल नावाचा घटक असतो की जो अत्यंत उपयोगी आहे दमासाठी. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला पित्ताचा खूप त्रास आहे, करपट ढेकर येतात, पोटाच्या अनेक तक्रारी आहेत, पोट फुगणे, पोटात गॅस धरणे, पोटात जडपणा येणे, तर यावर सुद्धा ही लवंग खूप उपयोगी पडते. जंताचा त्रास सुद्धा लहानांना किंवा मोठ्यांना असतो, तर अशासाठी सुद्धा ही लवंग खूप उपयोगी आहे. लवंगाच्या सेवनामुळे जंताचा त्रास हा संपूर्णपणे कमी होतो. मसाल्याच्या कुटुंबामध्ये जसे दालचिनी, तमालपत्र, ओवा किंवा काळी मिरी ह्या प्रत्येकाला एक स्पेसिफिक प्रॉपर्टी आहे, तशीच लवंगाला सुद्धा स्पेसिफिक प्रॉपर्टी आहेत, गुणधर्म आहेत. त्यामुळे लवंग ही तुमच्या आहारात असेल तर नक्कीच याचे तुम्हाला खूप आरोग्यदायक चांगले फायदे हे मिळणार आहेत. बऱ्याच जणांना कोणतीही औषधं घेण्यास नको असतात, ते टाळाटाळ करतात की आम्हाला ही औषधं नको किंवा ती औषधं नको, आम्हाला घरगुती उपाय हवे आहेत. तर यावर तुम्ही म्हणजे जर तुम्हाला हे सगळे त्रास असतील तर यावर तुम्ही नक्कीच लवंगाचा उपयोग हा तुमच्या आहारामध्ये ठेवू शकता. आज या व्हिडिओमध्ये आपण लवंगाची थोडक्यात माहिती घेतलेली आहे. ही लवंग तुमच्या आहारात तुम्ही जरूर ठेवा. तुम्हाला जर निरोगी आरोग्य हवं असेल तर आपल्या आहारामध्ये असे अनेक घटक असतात की ज्यामुळे आपली इम्युनिटी चांगली होते, रोगप्रतिकारशक्ती वाढली जाते. साहजिकच आहे, येणाऱ्या रोगाचा किंवा होणाऱ्या रोगाचा त्रास जर आपल्याला कमी करायचा असेल तर आपला आहार हा संतुलित, योग्य आणि आरोग्यवर्धक हवा. आज आरोग्याचा खजिना याच्यामध्ये आपण लवंग याची माहिती घेतलेली आहे. पुढचा व्हिडिओ हा सुद्धा खूप इन्फॉर्मेटिव्ह असणारच आहे, त्यामुळे लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आरोग्यविषयक माहिती तसेच आहारातील विविध घटकांची माहिती, होमिओपॅथिक औषधांची माहिती, विविध आजारांची माहिती या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घ्या. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन.